नमस्कार, Pratibha's रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. उन्हाळ्याची सुट्टी चालू झालेली आहे आणि मुलेसुद्धा दिवसभर घरीच असतात आणि मग त्यांना लहान भुकेसाठी म्हणजे मधल्या वेळेत खाण्यासाठी आज आपण ज्वारीच्या लाह्यांचा म्हणजे मुरमुऱ्याचा चिवडा बनवणार आहोत. अगदी पंधरा मिनिटात होतो आणि एकदा बनवून ठेवला की ते पाहिजे तेव्हा येता जाता हा जो चिवडा आहे तो खाऊ शकतात. तर चला पाहूया कसा बनवायचा ते. तर पाहू शकता, तर हा जो आहे ना तर ज्वारीचा कुरमुरा आहे. तर आता नाचणीचा सुद्धा भेटतो किंवा तांदळाचा सुद्धा भेटतो. तर हा ज्वारीचा आहे. तर ज्वारीच्याच लाह्यांचा आज आपल्याला मस्त कुरकुरीत असा चिवडा बनवायचा आहे. तर अगदी पंधरा मिनिटात बनतो, जास्त वेळ लागत नाही आणि एकदम चवीला पण छान होतो. तर सगळ्यात अगोदर चिवडा करण्या अगोदर ह्या ज्या लाया आहेत ना ते वड्या उकडाची चाळण असेल किंवा इथे तुमच्याकडे कोणतीही चाळण असेल तर त्याने चाळून घ्या. याच्यामध्ये जे बारीक बारीक असतं ना ते खाली राहतं, जे मुरमुऱ्याचंच असतं, पण शक्यतो चाळूनच घ्या, कारण चिवडा केल्यानंतर ना काय होतं की हे पुन्हा खाली बसतं आणि त्याची चव जी आहे ना मग ती थोडीशी खारट लागते. तर त्याच्यापेक्षा काय करायचं की जो मुरमुरा आहे तो चाळून घ्यायचा. तर हे बघा, आता हा मी ना जो मुरमुरा आहे ना तो चाळून घेतलेला आहे. आता बघा मार्केटमध्ये तांदळाच्या लाह्या भेटतात, नाचणीच्या सुद्धा भेटतात. तर आता मी उन्हाळा असल्यामुळे काय घेतलं की ज्वारीच्या घेतलेल्या आहे, कारण जर ज्वारी आहे ना ती थंड असते, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये मस्त म्हटलं चला ज्वारीच्या लाह्यांचा कुरकुरीत असा चिवडा बनवूया. आणि पाहू शकता ह्या लाह्या किती मस्त टुमटुमीत आहे. आता याची जी टेस्ट आहे थोडीशी वेगळी लागते, पण खायला एकदम जबरदस्त होतो. तर सगळ्यात अगोदर आपण काय करणार आहे, तेल गरम झालं की चिवडा बनवण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे की शेंगदाणे घ्यायचे आहे. तर शेंगदाणे मी तळून घेते, तेल अगोदर गरम करून घ्यायचं आणि स्लो गॅस करायचा. तर अर्धी वाटी शेंगदाणे छान लालसर खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचे आहे आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण बनवणार आहोत. त्यामुळे काय होतं की पटकन होतो आणि जेवढा तुम्ही साधा बनवणार तेवढा त्याची चवही छान लागते आणि थोडासा गोडसर बनवणार आहे जेणेकरून मुलं आवडीने खातील. तर पाहू शकतात तर शेंगदाणे तळून झालेले आहेत, तर ते आता आपण काढून घेऊया. असे छान लालसर भाजून घ्यायचे, म्हणजे चिवडा पण काय होतं की नरम पडत नाही. तर चला आता शेंगदाणे भाजून झालेले आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे की एक वाटी मी भाजकी डाळ घेतलेली आहे, तर ही पण तळूनच घेऊ, म्हणजे ती काय होते की छान कुरकुरीत होते आणि मग ती चिवड्यामध्ये खायलाही छान लागते. तर आता चला ते बघा मस्त आता ही पण तळून घेऊया. तर मी तेल चांगलं तापले त्यामुळे स्लो गॅसवरच सर्व तळून घेणार आहे. ते बघ ही पण छान अशी असं लालसर ब्राऊन कलर येईपर्यंत मी तळून घेतलेला आहे. आता पाहू शकता हे मी खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहे, अर्धी वाटी खोबऱ्याचे काप थोडेसे पातळ असे. आता मुले काय होतं की बरेच जण आहे ना खोबरं खात नाही, त्यामुळे शक्यतो जास्त नाही घालायचं बघा, मी थोडंसंच त्यामुळे खोबरं घेतलेलं आहे. मुलं काय करतात की चिवडा खाताना खोबरं आहे ना ते बाजूला काढून टाकतात. आता हे पण छान खरपूस असं भाजून घेतलेलं आहे, म्हणजे तळून घेतलेलं आहे, हे सुद्धा आपण काढून घेऊया.
आता ह्याच तेलामध्ये आता मी ना नऊ ते दहा हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतल्या होत्या, ते आपण चांगल्या कुरकुरीत तळून घेऊया. आता हे तेल त मिरची थोडीशी तडतडली की त्याच्यामध्ये थोडासा कढीपत्ता आपण टाकूया. हा सुद्धा छान असा तळून घेऊया, कारण कढीपत्त्याचा छान असा वास जो आहे तो चिवड्यामध्ये बसतो. तर पाहू शकता अगदी साध्या सोप्या पद्धतीने रेग्युलर ही पद्धत आहे. अशा पद्धतीने रेग्युलर एकदम साध्या सोप्या पद्धतीने आपण चिवडा बनवणार आहोत. आणि उन्हाळा म्हटलं की मुलांना काहीतरी हवंच असतं, मग आपण वेगवेगळ्या प्रकारचे अजून पदार्थसुद्धा बनवणार आहोत. तर त्याच्या रेसिपी तुम्हाला शेअर होतीलच. तर थोडासा आपण मक्याचा चिवडा जे आहे तो पण त्याचा चिवडा तळून घेऊया. हे बघा, तर चला थोडासा मक्याचा ज्या लाह्या होत्या ते सुद्धा मी ते सुद्धा मी तळून घेते, कारण थोडासा मका टाकला की अजून छान चिवडा लागतो. तुमच्याकडे जर शेव असेल तर तुम्ही याच्यामध्ये शेव पण टाकू शकता, पण सगळं टाकायची गरज नाही. साधा बनवला की मुले आवडीने खातात. आता मी दोन चमचे धने घेतले आणि एक चमचा बडीशेप घेते. याची आपल्याला पावडर करून घ्यायची आहे, कारण चिवड्यामध्ये धने आणि बडीशेप टाकली ना की बाकीचा विकतचा मसाला आणायची गरज नाही, कारण याची ही छान चव जी आहे ना ती मस चिवड्याला येते. बघा थोडं भाजून झालं तर मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे हे. तर चला आता फोडणी देऊया. तर मी दोन चमचे तेल घेतले, त्याच्यामध्ये एक चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा हळद पावडर टाकले. आता तेल गरम होतं म्हणून मी गॅस बंदच केलेला होता ऑलरेडी. ते फोडणी झाली की लगेच त्या मुरमुऱ्यावरती टाकून घ्यायची आहे. थोडंसं मुरमुरा टाकून मी कढईला पुसून घेते, कारण तेलकट आहे. आता टाकूया एक अडीच चमचे घेतलेला आहे मी मीठ. आणि आपण जे धन आहे आणि बडीशेपची पावडर करून घेतली होती, हे बघा थोडीशी भरड केली ती पण टाकून घेऊया, कारण थोडीशी छान अशी टेस्ट येण्यासाठी. आणि हे आहे पिठी साखर. आता तुम्हाला जशी गोड हवी असेल तसं तुम्ही टाकू शकता. तर मी एक चार चमचे टाकलेला आहे, कारण मुलांसाठी थोडंसं गोड असलं की ते आवडीने खातात. आणि आपण जे मका चिवडा फ्राय करून घेतला तो टाकलेला आहे. आता हे फक्त आपल्याला मिक्स करायचं आहे. बघा फक्त जास्तीत जास्त ना दहा ते पंधरा मिनटं लागतात, त्यामुळे जर तुम्ही एकदा बनवून ठेवलं की ते मुले आता येता जाता आवडीने खाऊ शकतात. तर तिथं मोठ्या भांड्यात घेऊन आता हे फक्त मिक्स करून घेऊया. सगळे व्यवस्थित मिक्स झालं की पहा आपला चिवडा लगेच तयार होईल. बघा मुलांना आता सुट्ट्या आहे, दिवसभर घरी असतात आणि सारखे सारखे भाजी चपाती म्हटलं की त्यांनाही कंटाळा येतो आणि आपल्यालाही बनवायचा कंटाळा येतो. त्यामुळे असं चिवडा वगैरे जर आपण बनवून ठेवला तर ते आवर्जून खातात आणि मेन म्हणजे आवडीने खातात. फक्त हा ज्वारीचा जो चिवडा आहे तो बनवताना काय करायचा, थोडासा तिखट बनवायचा, कारण तो ज्वारीची लाई जी असते त्याला एवढी टेस्ट नसते. पण हा जो आहे उन्हाळ्यासाठी पौष्टिक आहे. आणि बघा मुले ना एकदम तुम्हाला सांगते एकदा बनवून ठेवा शंभर टक्के आवडीने खातात, कारण चवीला पण एकदम छान लागतो. काहीतरी नेहमीपेक्षा वेगळं. अशात आता उन्हाळा आहे आणि मुलांसाठी वेगवेगळे पदार्थ म्हणजे आपण खारी शंकरपाळी असेल, कुरकुरीत असे समोसे असेल, चकली असे वेगवेगळ्या रेसिपी पाहणार आहोत.
तर तुम्हाला त्या रेसिपी पाहायची असेल तर आणि तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जाऊन त्यासाठी सबस्क्राईब करा. तर पाहू शकताय बघा, मस्त असं आपला ज्वारीच्या लाह्यांचा मस्त चिवडा तयार झाला आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवला आहे किंवा एक्स्ट्राचा मसालासुद्धा आणायची गरज नाही, काही नाही. आणि मस्त असा आपला चिवडा तयार झालेला आहे. थोडासा थंड झाला की काय करायचं, एखाद्या प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये तो स्टोअर करून ठेवा. म्हणजे काय होईल की तो संपेपर्यंत कुरकुरीत राहील. पाहू शकता मस्त असा ज्वारीच्या लाह्यांचा हा मुरमुरा तयार झालेला आहे. तर तुम्ही अजून ज्वारीच्या अशा लाह्यांचा मुर मुरमुरा म्हणजे चिवडा खाल्लाय की नाही कमेंट करून नक्की सांगा. ते बघा मस्त असा तयार झालेला आहे. आणि तुमच्या घरीसुद्धा लहान मुले असतील तर आणि त्यांना सुट्ट्या लागल्या असेल तुम्ही एकदा बनवून ठेवा. म्हणजे सारखं सारखं काही आपल्यालासुद्धा बनवायचं टेन्शन राहत नाही, कारण सारखं सारखं काय बनवायचं हा प्रश्नसुद्धा आपल्याला पडतो. त्यामुळे असा चिवडा तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. आणि अशाच नवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर पटकन जाऊन सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करून नक्की सांगा कसं झाला आहे.